Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने चेंबूर विधानसभा विभागाध्यक्षपदी सर्वांचे लाडके, सर्वांच्या परिचयाचे, गोरगरिबांना सतत मदतीचा हात पुढे करणारे, वाहतूकदारासाठी अनेक वेळा आंदोलन करणारे, कोरोनाच्या काळात अनेक गरीब गरजू लोकांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप, रुग्णांना मदत करणारे सर्वांचे माऊली, ज्यांच्या नावात साक्षात विठ्ठलरूपी नाव आहे, त्या माऊली थोरवे यांनी आपल्या 44व्या वाढदिवशी केलेला संकल्प, चेंबूरकरांच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांना बघायला त्यांचा काय काम करायचं आहे म्हणून आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया त्यांचा संकल्प.
आज आपण चेंबूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चेंबूर विधानसभा अध्यक्ष माऊली थोरवे यांच्याशी बातचीत करत आहोत. आज 1 जून रोजी त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांची आजपर्यंतची वाटचाल, राजकीय वाटचाल असो किंवा सामाजिक केलेल्या कार्याबद्दल त्यांच्याशी आपल्याला बातचीत करायची आहे. थोरवे साहेब, मला एक सांगा, आपलं सुरुवात ह्या राजकारणामध्ये कुठून झाली?
मी सन 2005 साली मुंबई शहरामध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळी आपला छोटा मोठा व्यवसाय चालू करत असताना 2006 साली माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना ज्यावेळी केली त्यावेळी एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सक्रिय सदस्य मी झालो आणि राजसाहेबांबद्दलचं आकर्षण हे होतंच, परंतु राजसाहेबांचे जे महाराष्ट्राबद्दल असलेले नवनिर्माणाचं विजन हे बघून मी प्रभावित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करण्यास चालू केलं. त्यानंतर 2016 साली मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रभाग क्रमांक 142चा शाखाध्यक्ष म्हणून त्यावेळेचे विभागाध्यक्ष कर्णबाळा दुंदर यांच्या नेतृत्वाखाली मान्य काम करायला चालू केलं. मान्य राजसाहेबांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी प्रामाणिकपणे मेहनत करत होतोच. सन 2017 साली महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या. या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागाचं डिमार्केशन झालं आणि त्यामध्ये 142 आणि 143 हा प्रभाग एकत्र होऊन माझा जो शाखाध्यक्ष असलेला वार्ड तो त्यावेळेस कमी झाला. परंतु मी त्यावेळेसही मान्य राजसाहेबांनी मला प्रभाग क्रमांक 154 मधून मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाच्या निवडणुकीचे तिकीट दिले. या निवडणुकीमध्ये पराभव नक्की झाला, परंतु यामधून काही चांगले अनुभव देखील आणि राजकारणामध्ये पुढं कशा पद्धतीने आपण गेलं पाहिजे हे सुद्धा शिकायला मिळालं. अनेकदा राजकारणामध्ये आपल्याला वाटत असलेल्या गोष्टी यशस्वी होतीलच अशा नाहीत, परंतु राजकारणामध्ये काम करत असताना प्रामुख्याने समाजकारण हे डोळ्यासमोर ठेवून मी काम पुढे नेत गेलो.
आपण एका शेतकरी कुटुंबात आपला जन्म झाला, मग आपला राजकीय वारसदार कोण आपल्यामध्ये, कोण राजकीय घरामध्ये कोण व्यक्ती आहे किंवा कसं याकडे राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचा आपला हे काय आहे?
मूळ माझं पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील लाखेवाडी गाव आहे आणि पश्चिम महाराष्ट्र पुणे जिल्हा म्हणलं की राजकारण हे प्रत्येक घरोघरी आहेच. माझे वडील ग्रामपंचायतीमध्ये बऱ्याच वर्ष त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं. त्याच्यानंतर लाखेवाडी विकास सेवा सोसायटीचं चेअरमन पदही भूषवलं. असं अनेक प्रकारचे राजकीय अनुभव माझ्या पाठीशी आहेत आणि गावच्या ठिकाणी राजकारण करणं हे शहरापेक्षा सुद्धा अवघड असतं. त्यामुळे त्या ठिकाणच्या राजकारणातले काय आपल्याला ज्या चांगल्या शिकायलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आपल्या शहरामध्ये पण आपल्याला उपयोगी ठरत असतात.
आता आपल्यावरती विधानसभा अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे, तर आपलं विजन काय असेल चेंबूर विधानसभेसाठी?
मान्य राजसाहेब ठाकरे यांनी आणि माननीय अमित साहेब ठाकरे यांनी जो विश्वास दाखवून माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, मला विभागाध्यक्षपदाला एक वर्ष झालं. या एक वर्षामध्ये आपण राजकीय काम जादा न करता सामाजिक काम करण्याचा हा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. कारण समाजामध्ये अनेक अडचणी, अनेक समस्या आहेत. चेंबूर विधानसभा बोललं तर हा संमिश्र लोक राहत असलेला हा विधानसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी मराठी आहेत, हिंदी भाषिक आहेत, मुस्लिम बांधव आहेत, ख्रिश्चन आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. त्यामुळं या सर्वांसाठी योग्य त्या रीतीने त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी असेल तिथं उभं राहण्याचं काम हे प्रामाणिकपणे करत आलेलं आहे. आणि यापुढील काळात होणाऱ्या विधानसभाच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जास्तीत जास्त यश मिळवून देण्यासाठी मी माझ्या विभागाध्यक्ष पदाची जी जबाबदारी घेतलेली आहे ती खरोखरच एक राजसाहेबांना जो राजसाहेबांनी विश्वास दाखवला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी मी काम करत आहे.
वाहतूक क्षेत्रामध्ये तुम्ही जे आंदोलन केले त्या आंदोलनाबद्दल तुम्ही एखादं आंदोलन असं आठवण करावं का?
वाहतूक क्षेत्र आता बऱ्या गेल्या काही 10 वर्षापासून एक अतिशय एक अडचणीचं क्षेत्र मानलं जातं, कारण वाहतूक क्षेत्रामध्ये डिझेलचे, स्पेअर पार्टचे, टायरचे याचे दर हे गगनाला भिडलेले आहेत आणि जो वाहतूकदारांचा जो त्यांच्या धंद्यामधील नफा हा फार मोठ्या प्रमाणात हा कमी झालेला आहे. गाड्यांच्या किमती वाढलेल्या आहेत, गाड्यांचे बँकेचे हप्ते वाढलेले आहेत, त्यामुळे वाहतूक क्षेत्र अतिशय अडचणीत आहे. या वाहतूक क्षेत्राला संघटित करून त्यांच्यासाठी सरकारकडून काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं नेहमीच प्रयत्न करत आहोत. करोना काळातले वाहतूकदारांच्या ज्या फायनान्स करून ज्या त्यांना समस्या होत्या किंवा फायनान्स करून जी जबरदस्ती केली जात होती, गाड्या जमा केल्या जात होत्या, करोना काळामध्ये धंदा हा पूर्णपणे बंद होता. मग त्या करोना काळामधले गाडी मालक हप्ता भरण्यासाठी किंवा त्यांच्या बँकेचं जे पण आहे कर्ज ते पुन्हा पेड करण्यासाठी त्यांच्याकडे धंदा उपलब्ध नव्हता आणि फायनान्स कंपनीने गाड्या जमा करण्याचं काम चालू केलं होतं. माननीय राजसाहेबांच्या आदेशाने संजय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व वाहतूक सेना रस्त्यावर उतरून ह्या फायनान्स कंपनीची जी दादागिरी होती ती मोडीत काढली आणि एक वाहतूकदारांना त्यातून एक मोकळा श्वास करून दिला. त्याचबरोबर या करोना काळामध्ये जो आपण RTO ला टॅक्स होता, जो टॅक्स भरायला लागतो दरवर्षी कमर्शियल गाड्यांना, तो RTO डिपार्टमेंटने माफ करावा यासाठी राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलनं केली आणि त्यात महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेला यशही मिळालं. त्या काळातला टॅक्स हा माफ करण्यात आला. त्यामुळं जितकं शक्य होईल तेवढं आम्ही वाहनधारकासाठी प्रयत्न करायचे ते केलेत. माननीय राजसाहेबांच्या आदेशाने ज्या ज्यावेळी आंदोलन करायची गरज लागली त्या त्यावेळेस आम्ही ते आंदोलन केलेले आहे.